नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कोकणातील एक अस्सल पारंपरिक गोड पदार्थ, तो म्हणजे खांडवी. पूर्वी प्रत्येक घराघरात केला जाणारा आणि सध्या विस्मृतीत गेलेला असा हा पदार्थ आहे. नुकताच श्रावण महिना लागला आहे. श्रावण महिन्यात आपले सणवार चालू होतात. श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीच्या नैवेद्यासाठी खांडवी हा पदार्थ केला जातो. गौरी गणपतीसाठी किंवा वर्षभर कधीही तुम्ही खांडवी हा पदार्थ नैवेद्यासाठी करू शकता किंवा एखाद्या वेळेस काही गोड खावं वाटलं तर अगदी झटपट होणारा असा हा पदार्थ आहे. आपल्या चॅनलवर नैवेद्यासाठी केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. खांडवी करण्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा तांदूळ घेतलेले आहेत. इथं मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर बासमती तांदूळ नसतील तर घरातील रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ घेतला तरीही चालेल. तांदूळ मी आधी स्वच्छ निवडून घेतले, त्यानंतर तांदूळ 2 वेळा पाण्याने धुवून घेतले, त्यातलं सगळं पाणी निथळून घेतलं आणि कॉटनच्या स्वच्छ कपड्यावर एक तासभर पंख्याखाली वाळवून घेतलेले आहेत. तांदूळ कमी प्रमाणात आहेत, पातळ करून घातल्यामुळे तासाभरात ते अगदी छान वाळले जातात. वजनी म्हणाल तर बरोबर 200 ग्राम तांदूळ होतील. आता आपण हे तांदूळ मिक्सरला लावून याचा बारीक रवा तयार करून घेणार आहोत. बघा, तांदूळ मिक्सरला लावून मी असा रवा तयार करून घेतलेला आहे. जसा आपण उपमा किंवा शिऱ्यासाठी रवा वापरतो त्याच पद्धतीचा रवा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं मी पातेल्यामध्ये 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने इथं मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने मी तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने पाणी आणि गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता. वजनी म्हणाल तर गूळ 225 ग्राम आहे. आता आपण चमच्याने मिक्स करून घेऊया आणि हे पातेलं गॅसवर ठेवून आपल्याला यामध्ये फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे आणि पाण्याला उकळी काढायची आहे, पाक करायचा नाही आहे. तसंही आपण पाणी जास्ती प्रमाणात घातलं त्याचा पाक होणार नाही आहे. फक्त गूळ विरघळला जाईल आणि पाण्याला उकळी येईल इतपतच आपण उकळून घ्यायचं. खांडवी करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालूया. तूप हलकं गरम होऊ द्या. तूप विरघळलंय, गॅसची फ्लेम लो मिडियम करूया आणि आपण तयार करून घेतलेला तांदूळाचा रवा यामध्ये घालूया आणि रवा आपण छान भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो मिडियम करूनच आपण तांदूळाचा रवा भाजून घ्यायचा आहे. असं सतत ढवळत राहायचं आणि छान एकसारख्या सोनेरी रंगावर आपण रवा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त मोठी फ्लेम करून रवा भाजायचा नाहीये. तांदूळाचा रवा भाजून घ्यायला जवळपास 10 ते 12 मिनिटं तरी लागतात, तेव्हाच खांडवी चवीला छान लागते. असा तांदूळाचा रवा जर तुम्ही आधी भाजून ठेवाल तर आयत्या वेळी अगदी झटपट खांडवी नैवेद्यासाठी करू शकता. बघा, जवळपास मी 12 मिनिटं रवा अगदी छान सतत ढवळत एकसारखा भाजून घेतलेला आहे. तांदूळाचा रवा मी अजिबात करपू दिलेला नाही आहे, पण तो अगदी छान भाजला आहे. यापेक्षा जास्ती रंग येईपर्यंत आपण रवा भाजायचा नाही आहे, नाहीतर मग खांडवीची पूर्ण चवच बदलून जाईल. रवा भाजून झाला, तयार करून घेतलेलं गुळाचं पाणी आता आपण थोडं थोडं करून यामध्ये घालूया. थोडं पाणी घालायचं, रवा असा ढवळून घ्यायचा, नाहीतर यामध्ये गाठी तयार होतील.
रवा गरम आहे, आपण पाणी देखील उकळतं यामध्ये घालतोय. हातावर शिंतोडे उडू शकतात, ती काळजी घेऊनच आपण थोडं थोडं पाणी यात घालायचं आहे. बघा, आता आपण यामध्ये शिल्लक राहिलेलं सगळं पाणी घालूया आणि लो मीडियम फ्लेमवर एक वेळ चमच्याने छान ढवळून घेऊया. बघा, इथं मी तिप्पट पाणी वापरलेलं आहे. आपण तांदूळाचा रवा तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे काय होतं, तांदूळ थोडेसे कडक बनतात, ते पटकन शिजले जात नाहीत, म्हणून तिप्पट पाणी वापरायचं आहे. मग आपण तयार केलेला तांदूळाचा रवा अगदी छान शिजला जातो. खांडवीला छान रंग येण्यासाठी अगदी 2 चिमूट हळद घालायची आहे. फक्त 2 चिमूटच हळद घालायची. तुम्हाला जर हळद नसेल घालायची तर तशीही तुम्ही खांडवी करू शकता. फक्त दिसायला छान दिसते म्हणून हळद घातलेली आहे. यानंतर आपण यामध्ये अर्धी वाटी खोवलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. बघा, खोबरं मी खोवून घेतलं आणि त्यानंतर पाणी न घालता मिक्सरला लावून घेतलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण खांडवी खातो तेव्हा दाताखाली जास्ती चरचर लागणार नाही. यामध्ये खोबरं घालताना नारळ ताजा फोडून त्याचं खोबरं घालायचं आहे, त्यामुळे खांडवीला अजून छान चव येते. खोबरं मिक्स करून झालं की यानंतर 1 टीस्पून सुंठ पावडर घालायची आहे, अर्धा टीस्पून वेलची पावडर आणि पाव टीस्पून होईल इतकं आपण यामध्ये जायफळ किसून घालणार आहोत. आपण खांडवी करताना गूळ घातलाय, त्यामध्ये सुंठ पावडर आणि जायफळ हे अप्रतिम लागतं. माझ्याकडे घरात सुंठ पावडर तयार होती म्हणून ती मी घातलेली आहे. तुमच्याकडे जर सुंठ पावडर नसेल तर तुम्ही 1 इंच आलं किसून घातलं तरीही चालेल. आता आपण ही पुन्हा सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्या पावडर व्यवस्थित यामध्ये मिक्स होतील अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम आता मी लो ठेवलेली आहे. बघा, अगदी छान व्यवस्थित सगळी साहित्य मिक्स करून झालेत आणि हे मिश्रण आता आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. त्यासाठी यावर 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम लो करायची आहे. मध्ये एक वेळ झाकण काढून तळापासून ढवळून घ्यायचं, म्हणजे तळाला लागणार नाही. 2-3 मिनिटांनी झाकण काढूया आणि बघा, घरभर मस्त घमघमाट सुटलेला आहे. रंग देखील सुरेख आलाय. एक वेळ तळापासून ढवळून घेऊया. बघा, हे मिश्रण आपल्याला हवं तितकं अजून घट्ट झालेलं नाहीये, म्हणून आपण अजून 2-3 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. पुन्हा 2-3 मिनिटांनी झाकण काढल्यानंतर बघा, आता आपल्याला हे मिश्रण हवं तसं तयार झालेलं आहे. यातलं बरंचसं पाणी नाहीसं झालं आहे आणि घट्ट गोळा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि रवा पण छान शिजलेला आहे. तुम्हाला वाटलंच तर रवा व्यवस्थित शिजला गेला नाही आहे तर आधी जेव्हा आपण झाकण घातलं तेव्हा थोडंसं गरम पाणी घालून पुन्हा तुम्ही शिजवून घेऊ शकता. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. आपण गॅस बंद करूया आणि पुढची तयारी करूया. खांडवी सेट करण्यासाठी इथं मी उंच काठाचं ताट घेतलं आहे. ताटाला मी साजूक तूप लावलं आहे, कडेने देखील साजूक तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण तयार खांडवीचं मिश्रण या ताटामध्ये काढून घेऊया.
खांडवी जशी तुम्हाला जाड पातळ हवी असेल तितकं मिश्रण काढून घ्यायचं आणि वडी थापून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने चमच्याने गरम असतानाच थापून घ्यायचं, म्हणजे ते छान एकसारखं पसरलं जातं. सिलिकॉनचा चमचा असल्यामुळे न चिकटता छान एकसारखं पसरलं जातं. तुमच्याकडे जर असा चमचा नसेल तर वाटी किंवा पेल्याला तळाशी साजूक तूप लावून घ्या आणि त्याने छान एकसारखी अशी खांडवी थापून घ्या. बघा, मी मस्त एकसारखं असं हे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे आणि आता आपण सजावटीसाठी काजू बदामचे असे बारीक केलेले तुकडे घालायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू बदाम पिस्ते घालू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट घातलं तरीही चालेल किंवा घरात जर खोवलेलं ओलं खोबरं असेल ते घातलं तरीही चालेल, दिसायला छान दिसावं म्हणून. मग आपण चमच्याने अशा पद्धतीने काजू बदाम असे प्रेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे जेव्हा आपण वड्या कट करू तेव्हा लावलेले काजू बदामचे तुकडे खाली पडणार नाहीत. आता हे मिश्रण गरम असतानाच आपण वड्या कट करून घ्यायच्या आहेत. अर्थात जसा आकार तुम्हाला आवडतो, जशा वड्या लहान मोठ्या आवडतात त्यानुसार वड्या कट करायच्या आहेत. इथं मी चौकोनी आकाराच्या कट करणार आहे, तुम्ही डायमंड आकारामध्ये देखील करू शकता. बघा, मी अशा पद्धतीने वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. अर्ध्या तासामध्ये व्यवस्थित गार होतं आणि मग आपण या वड्या काढून घेणार आहोत. गरम गरम काढल्या तर त्या कुस्करू शकतात. बरोबर अर्धा तास झालेला आहे आणि आता आपल्या या वड्या अगदी छान सेट झालेल्या आहेत आणि मिश्रण पूर्ण गार झालेलं आहे. आता आपण या वड्या काढून घेऊया. सुरुवातीला आधी सुरीच्या साहाय्याने आपण कडा मोकळ्या करूया. कडेची एक वडी आधी आपण काढून घेऊया, म्हणजे आपल्याला सगळ्या वड्या काढणं अगदी सोपं होईल. व्यवस्थित सेट झाले, अजिबात तळाला लागलेली नाहीये. बघा, सहज निघून येत आहेत, अजिबात कुस्करलेल्या नाहीयेत. सुरीने अशा पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग आपण या वड्या काढून घेऊया. बघा, तळाकडून पण अगदी छान प्लेन निघालेल्या आहेत. मस्त चौकोनी अशा वड्या तयार आहेत. नैवेद्यासाठी तर अप्रतिम असा हा पदार्थ आहे. झटपट होतो, जास्ती साहित्य पण लागत नाही आणि चवीला तर एक नंबर. अशाच पद्धतीने हा कोकणातील पारंपरिक पदार्थ तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.